हॅलो नमस्कार, welcome back to my channel. तर आज आपण झटपट मिसळ बनवणार आहोत आणि ही मिसळ मी मातीच्या भांड्यात करणार आहे. तर त्याआधी काय केलं, मातीच्या भांड्यामध्ये पाणी घेतलं, मीठ घातलं, ते छान उकळून घेतलं आणि ते पाणी आपण फेकून द्यायचं. म्हणजे काय होतं, आपलं भांडं स्वच्छ होऊन जातं. आणि आता त्यामध्ये आपलं पुन्हा प्यायचं पाणी घेतलं, ते छान उकळवून घेतलं, त्याच्यामध्ये मीठ टाकलं आणि त्यामध्ये आपली मटकी आहे, छान मोड आलेली मटकी आहे, घरी भिजवलेली मटकी, ती छान स्वच्छ धुवून घ्यायची आणि पाणी उकळलं की त्यामध्ये ही मटकी ॲड करायची आणि ह्यामध्ये आपण एक अर्धा चमचा हळद घालायची, म्हणजे मटकीला छान असा पिवळा रंग येतो. आणि आपण मटकी बाजूला शिजायला ठेवायची, कुकरमध्ये वगैरे लावायची काहीच गरज नाही. एक 10-15 मिनिटात अशी छान मटकी शिजून येते. तर एका कढईमध्ये 1 चमचा धणे, 1 चमचा जिरं घेतलेलं आहे आणि त्याचप्रमाणे 3 ते 4 सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला 3 ते 4 नको असतील, कमी हवे असतील तरी तुम्ही घेऊ शकता. छान भाजून घेतलं की ते सगळं काढून घ्यायचं. त्याच कढईमध्ये बारीक असं आपण पातळ उभं चिरलेलं खोबरं आहे ते भाजून घ्यायचं. तुम्ही ओलं खोबरं थोडंसं घेतलं तरी चालेल किंवा सुकं घेतलं तरी चालेल. त्यानंतर आपण घ्यायचा आहे कांदा. कांदा थोडासा जास्त घ्यायचा आहे. मी इथे 2 ते 3 कांदे बारीक होते म्हणून 3 कांदे वापरले, मोठे असतील तर तुम्ही 2 कांदे वापरले तरी चालते. ते पण छान व्यवस्थित मस्त भाजून घ्यायचे आणि हा सगळा मसाला आहे एकत्र आपल्याला वाटून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही आता बघू शकता कांदा, खोबरं, आलं, लसूण आणि त्याचप्रमाणे धने, जिरे हे असं सगळा मसाला आपल्या इथे रेडी आहे. त्याचप्रमाणे आपली मटकी पण आहे ती छान आता शिजलेली आहे, म्हणजे मसाला भाजून घेतोपर्यंत आपली मटकी शिजते. तुम्ही बघू शकता मस्त असा रंग आलेला आहे आणि मटकीही छान शिजलेली आहे. तर त्यामुळे कुकरला लावायची काही गरज नाही. तर आपली इथे मटकी पण छान शिजून झाली. आता आपण हिला गाळून घेऊया, म्हणजे मटकीचंच पाणी आहे ते आपण फेकून द्यायचं नाही, ते आपण ठेवायचं आहे. त्यामुळे आम्ही अशा पद्धतीने चाळणीमध्ये गाळून घेतलं, जेणेकरून आपण तेच पाणी फोडणीला वापरणार आहोत. आता हा सगळा मसाला आहे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचा आणि पाणी न घालता वाटून घ्यायचा आहे. अगदीच तुम्हाला वाटलं तर अगदी हलकंसं थोडं पाणी वापरायचं, पण शक्यतो पाणी न घालता सगळा मसाला वाटून घ्यायचा आहे. तुम्ही बघता पाणी न घालता आपला मस्त इथे मसाला तयार झाला आहे. आता त्याच मातीच्या भांड्यात थोडं तेल घेतलं, थोडं तेल थोडं जास्त घ्यायचं, त्यामध्ये कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता चांगला तडतडला की आपण वाटण केलेला मसाला आहे तो ह्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. काही जण टमॅटो वापरतात, पण ऑलरेडी आपण जेव्हा मिसळ खातो तेव्हा आपण टमॅटो ॲड करतो, लिंबू पितो, त्यामुळे थोडासा तो आंबटपणा येतोच, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये टमॅटो ॲड करत नाही. मसाला छान भाजून झाला, तेल सुटलं त्यातलं की इथे 2 चमचे काश्मीरी लाल मिरची आणि 1 चमचा आपला घरातला साठवणीतला मसाला, इतकेच काही मसाले घालायचे, कारण की ऑलरेडी आपण धने वगैरे घातलेले आहे.
आणि हे सगळं मिश्रण आपण एकजीव करून घ्यायचं आहे. छान असा रंग येऊ द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा रंग आलेला आहे. चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि आपण जे मटकीचं पाणी बाजूला काढून ठेवलं होतं हे पाणी आपण ह्याच्यामध्ये ॲड करायचं. म्हणजे का होईल, ते पाणी वाया जाणार नाही, मटकीतले सगळे पोषण तत्व आपल्याला मिळतील आणि आपल्या मटकीला छान अशी गरम असल्यामुळे ते पाणी तर्री येते. जर तुम्हाला एखाद्या भाजीला तर्री वगैरे हवी असेल तर गरम पाणी त्याच्यामध्ये ॲड करायचं. तुम्ही इथे बघू शकता मस्त असं आता तर्री यायला सुरुवात झालेली आहे. आता ही पाणी उकळलं, आता आपण ह्याच्यामध्ये मटकी ॲड करायची. आपण ऑलरेडी मटकी शिजवलेली आहे, त्यामुळे जास्त तिला उकळवून घ्यायची काही गरज नाही आहे. एक 5 मिनटं पुन्हा मटकी घातल्यानंतर मिसळ आहे आपली छान उकळून घ्यायची. तुम्हाला किती पातळ हवी, घट्ट हवी हे तुमच्या घरातल्या आवडीनिवडीप्रमाणे तुम्ही ते पाणी कमी जास्त प्रमाण करू शकता. इथे तुम्ही बघताय मस्त अशी तर्री आलेली आहे आणि मस्त अशी झन्नाटेदार आणि झणझणीत मिसळ इथे दिसते. आणि खरं सांगते एकच नंबर मिसळ झाली होती. खूप दिवसांनी मिसळ केली होती, त्यामुळे मस्त नवरा बायको दोघांनी आम्ही ताव मारलाय. तुम्ही बघू शकता मस्त फरसाण वगैरे घालायचं आणि आपली मिसळ इथे रेडी आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. त्याचप्रमाणे चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायचं आहे आणि ह्या मी ज्या काही पदार्थ दाखवते ते प्लीज बनवून खाऊन मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं. Bye bye, take care.